ओम चैतन्य नवनाथाय नमः. ओम नमो आदेश. Kopara Athavanincha मध्ये आज आपण बघणार आहोत नवनाथ कथासार अध्याय छत्तीसावा. रेवणनाथाने सरस्वती ब्राह्मणाच्या मृत पुत्रास जिवंत केले. नागनाथाची जन्मकथा, त्यास दत्तात्रेयाकडून सिद्धिप्राप्ती, दत्तदर्शनास्तव गावजेवणाचा बेत. फलश्रुती. नवनाथ कथासारच्या या छत्तीसाव्या अध्यायाच्या नित्य वाचनाने वा केवळ श्रवणानेही सर्प किंवा विंचू चावला असल्यास त्याचे विष बाधणार नाही. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ तर आवडीने पाहता, पण सबस्क्राईब करायला विसरता. एक छोटीशी विनंती आहे, जर तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर कृपया चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा. चला तर अध्यायाला सुरुवात करूया. ओम नवनाथाय नमः. आदेश. नवनाथ कथासार अध्याय छत्तीसावा. यमपुरीहून रेवणनाथ कैलासास गेला. त्याला अडवून शिवगणांनी आपण कोण म्हणून विचारले. त्यावेळेस त्याने सांगितले की मला रेवणनाथ असे म्हणत असून मी शंकराची भेट घेण्यास जात आहे, कारण त्याने एका ब्राह्मणाचा पुत्र चोरून आणला आहे. तेव्हा त्याला शिक्षा करून त्या मुलास मी परत घेऊन जाणार आहे. ते भाषण ऐकून शिवगणास राग आला व ते म्हणाले, तुझा गुरु गंधर्व असावा म्हणूनच तू असे बोलत आहेस. तू आपला येथून परत जा कसा? तेव्हा रेवणनाथाने संतापून म्हटले, माझा गुरु गंधर्व आहे काय? तर मग आता तुम्ही गंधर्वसमान रानोमाळ फिराल, असे बोलून त्याने स्पर्शास्त्राची योजना केली व भस्म मंत्रून त्यांच्यावर फेकले. त्यामुळे द्वारपाल व तेराशे शिवगण जमिनीस खिळून बसले. जमिनीपासून ते हातांनी पाय सोडवू लागले असता हातही जमिनीस चिटकले व सर्वजण आणवे होऊन उभे राहिले. शिवगणांची झालेली ती अवस्था पाहून सर्व लोक भयभीत झाले. ते शिवापुढे हात जोडून उभे राहिले व म्हणाले, गावच्या द्वारापाशी एक मनुष्य आलेला असून त्याने तेराशे द्वाररक्षकांस जमिनीस खिळवून ओणवे करून उभे केले आहे व ते त्या दुःखाने ओरडत आहे. तेव्हा शिवाने त्या माणसास शिक्षा करण्यासाठी आठही काळभैरवास आज्ञा केली. ती ऐकून ते काळभैरव शतकोटी गणांसह कामगिरीवर निघाले. त्यांना पाहून नाथाने स्पर्शास्त्राने त्या गणांनाही ओणवे केले, पण भैरवांनी त्या अस्त्रास जुमानले नाही. त्यांनी धनुष्य घेऊन बाणावर वातास्त्र, अग्न्यास्त्र, नागास्त्र यांची योजना करून बाण सोडले. तेव्हा नाथाने पर्वतास्त्र, पर्जन्यास्त्र याप्रमाणे योजना केली. त्यामुळे भैरवांच्या अस्त्रांचा बीमोड झाला व ती अस्त्रे परत भैरवांवरच पडली. त्यामुळे ते जर्जर झाले. हे वर्तमान हेरांनी शंकरास कळविले. तेव्हा तो संतापला व नंदीवर आरूढ होऊन युद्धस्थानी आला.
तेव्हा रेवणनाथाने विचार केला की हेरांशी युद्ध करण्याचे काहीच कारण नाही. एकाच अस्त्राने बंदोबस्त करावा म्हणजे झाले. मग वाताकर्षणास्त्र मंत्राने भस्म मंत्रून शंकरावर फेकले. त्यामुळे शंकराचा श्वासोच्छ्वास बंद झाला व तो नंदीवरून खाली पडला. त्याचबरोबर अष्टभैरवही बेशुद्ध पडले. याप्रमाणे त्यांची प्राणांतिक अवस्था झाल्याचे कळल्यावर विष्णू लगेच धावून आला. त्याने नाथास आलिंगन देऊन धरले आणि विचारले की कोणत्या कारणाने रागावून तू एवढा अनर्थ केलास? तेव्हा रेवणनाथाने विष्णूस सांगितले, मी सरस्वती ब्राह्मणाकडे असताना शंकराने ब्राह्मणाचा पुत्र मारला, म्हणून मी शिवाचा प्राण घेऊन जाईन. तुम्ही त्या ब्राह्मणाची सातही मुले मला परत केलीत तरच मी शंकराचे प्राण वाचवीन. ते ऐकून विष्णू म्हणाला, ती सर्व मुले मजजवळ आहे. मी ते सातही प्राण तुझ्या स्वाधीन करतो, पण देह मात्र तू निर्माण कर. हे बोलणे नाथाने मान्य केले. मग वातप्रेरक अस्त्र जपून नाथाने शंकरास सावध केले. नंतर विभक्तास्त्राचा जप करून सर्व गण मुक्त केले व स्थिती भंग म्हणून अष्टभैरवांना भस्म लावून त्यास अस्त्रापासून मोकळे केले. मग सर्वांनी नाथास नमन केले. तेव्हा विष्णूने सातही प्राण नाथाच्या हवाली केले व त्याला जाव्यास अनुमती दिली. मग यानास्त्र जपून रेवणनाथ पृथ्वीवर उतरला व सरस्वती ब्राह्मणाचे घरी गेला. तेथे त्या ब्राह्मणास मुलाचे कलेवर कुटून त्याचा गोळा करून आणण्यास सांगितले. त्याप्रमाणे गोळा करून आणल्यावर त्याचे सात भाग करून सात पुतळे तयार केले. नंतर संजीवनी प्रयोग करून सातही बालके जिवंत केली. त्याबरोबर ती रडू लागली. त्यांना त्याच्या मातापित्यांच्या स्वाधीन केले. बाराव्या दिवशी मुले पाळण्यात घालून सारंगनाथ, जागीनाथ, निजानंद, दीनानाथ, नयननाथ, यदुनाथ, निरंजननाथ, गहिनीनाथ अशी त्यांची नावे नाथांनी ठेविली. रेवणनाथाने त्यांस बाराव्या वर्षी दीक्षा दिली व सर्व विद्यांत पारंगत केले. हेच पुरुष पुढे जगविख्यात झाले. पूर्वी सरस्वतीच्या उद्देशाने ब्रह्मदेवाचा वीर्यपात झाला असता ते वीर्य एका सर्पिणीच्या मस्तकावर येऊन पडले. ते तिने गिळून टाकले. त्यामुळे दिवसेंदिवस गर्भ वाढत चालला. ही गोष्ट आस्तिक ऋषींच्या लक्षात आली. नऊ नारायणांपैकी एकजण तिच्या पोटी जन्म घेईल व नागनाथ ह्या नावाने प्रसिद्ध होईल हेही त्याने जाणले. मग त्या सर्पिणीजवळ जाऊन सांगितले की तू ह्याबद्दल काही चिंता करू नको. तुझ्या पोटी ऐरहोत्रनारायण जन्मास येणार आहे. परंतु पुढे तुझवर मोठा कठीण प्रसंग येणार आहे.
सध्या जन्मेजय राजाने सर्पसत्र आरंभिले असून मोठमोठ्या ऋषींच्या सहाय्याने समिधानऐवजी सर्पासच अग्निकुंडात अर्पण करण्यास प्रारंभ केला आहे, म्हणून तू कुठेतरी लपून राहा. त्यावेळेस ती म्हणाला, असे एखादे निर्भय स्थळ आपणच सांगावे, म्हणून त्यास तिने विनविले. तेव्हा जवळच वडाच्या झाडाच्या ढोलीत लपून राहण्यास आस्तिक ऋषीने तिला सांगितले. मग ती सर्पीण तेथे लपून राहिल्यावर आस्तिक ऋषीने अचलवजर प्रयोगाने ते झाड भस्मून ठेवले व आपण हस्तिनापुरास गेला. तेथे तो जन्मेजय राजाच्या यज्ञमंडपात गेला व सर्व ऋषींना एकत्र बोलावून सांगितले की ब्रह्मवीर्य सर्पिणीच्या उदरात असून पुढे तो पुरुष वटसिद्ध नागनाथ म्हणून प्रसिद्ध होईल. नवनारायणांपैकी ऐरहोत्रनारायण हा अवतार घेणार आहे, म्हणून तिला आपण मारू नये हे सर्व ऋषींनी कबूल केले. पुढे सर्पसत्र समाप्त झाले. इकडे या पद्मिण नामक सर्पिणीचे नवमास पूर्ण होऊन तिने एक अंडे घातले. ते वडाच्या पोकळीत बरेच दिवस राहिले होते. त्यात ऐरहोत्रनारायणाने संचार केला. पुढे त्याचा देह मोठा झाल्यावर अंडे फुटून तो बाहेर आला व रडू लागला, पण त्याचे रडणे ऐकण्यास कोणीच जवळपास नव्हते. त्यावेळी कोशधर्म नामक एक अथर्ववेदी गौड ब्राह्मण वेदशास्त्रात निपुण होता. परंतु तो गरीब असल्याने त्याचे फार हाल होत असत. दारिद्र्याने तो खंगून गेला होता. गरिबीमुळे पत्रावळी जोडण्यासाठी वडाची पाने आणण्यास तो नेहमी जात असे. एक दिवस असाच त्या झाडाजवळ गेला असता एका मुलाचे रडणे त्याला ऐकू आले. तेव्हा कोण रडते आहे म्हणून तो इकडे तिकडे पाहू लागला, पण कोणीच न दिसल्यामुळे तो संभ्रमात पडला. पण हे रडणे मुलाचेच असल्याबद्दल त्याची खात्री झाली होती. मग देवांनी त्यास सांगितले, कोशधर्मा, ह्या वडाच्या पोकळीत रडत असलेल्या बालकास तू तुझ्या घरी घेऊन जा व त्याचे यथायोग्य पालनपोषण कर. परिसाचा स्पर्श होऊन लोखंडाचे सुवर्ण होते तद्वतच हा मुलगा तुझ्या घरी आल्याने तुझे दारिद्र्य नष्ट होईल. हा दुसरा तिसरा कोणी नसून साक्षात ऐरहोत्रनारायण आहे. असे सांगून देवांनी एक बाण सोडला. त्याबरोबर ते झाड मोडून पडले. त्याबरोबर आतील बाळ त्याच्या दृष्टीस पडले. त्या बालकावर देवांनी कृपादृष्टी केली. मग देवांनी हात जोडून त्या नारायणास नमस्कार केला व कौशधर्मास सांगितले, महाराज, आपण फार भाग्याचे म्हणूनच हा वटसिद्धनारायण तुम्हाला प्राप्त झाला आहे. हा पद्मिनी नागिणीच्या पोटी जन्मला असून वटवृक्षामध्ये त्याचे संरक्षण झाले असल्याने त्याचे वटसिद्ध नागनाथ नाव ठेवावे.
हो मोठा सिद्ध असून जगप्रसिद्ध होणार आहे. ती देववाणी ऐकताच कोशधर्माने त्या मुलास घरी नेले. त्यावेळेस त्याला परमानंद झाला होता. कोशधर्माचा समग्र वृत्तांत ऐकून त्याची पत्नी सुरादेवी ही सुद्धा आनंदित झाली. तिने प्रेमभराने मुलास उचलून छातीशी कवटाळले. तोच तिला पान्हा फुटला. मग तिने अत्यानंदाने त्याला स्नान घालून पाळण्यात ठेवले व त्याचे वटसिद्ध नागनाथ असे नामकरण केले. तिचे त्याच्यावर पोटच्या मुलापेक्षाही अधिक प्रेम जडले. कोशधर्माने सातव्या वर्षी त्याचे यथाविधी मौजीबंधन केले. एके दिवशी दोन प्रहरी वटसिद्ध नागनाथ भागीरथीच्या तीरी काशी विश्वेश्वराच्या समोर काही मुले जमवून खेळू लागला. त्यावेळेस दत्तात्रेयाची स्वारी तेथे गेली व त्यांचा खेळ पाहू लागली. तेथे मुलांच्या पंक्ती बसवून नागनाथ त्यांना खोटे खोटे जेवाव्यास वाढत होता. मग देवांनी हात जोडून त्या नारायणास नमस्कार केला व कोशधर्मास सांगितले, महाराज, आपण फार भाग्याचे म्हणूनच हा वटसिद्धनारायण तुम्हाला प्राप्त झाला आहे. हा पद्मिनी नागिणीच्या पोटी जन्मला असून वटवृक्षामध्ये त्याचे संरक्षण झाले असल्याने त्याचे वटसिद्ध नागनाथ नाव ठेवावे. हा मोठा सिद्ध असून जगप्रसिद्ध होणार आहे. ती देववाणी ऐकताच कोशधर्माने त्या मुलास घरी नेले. त्यावेळेस त्याला परमानंद झाला होता. कोशधर्माचा समग्र वृत्तांत ऐकून त्याची पत्नी सुरादेवी ही सुद्धा आनंदित झाली. तिने प्रेमभराने मुलास उचलून छातीशी कवटाळले. तोच तिला पान्हा फुटला. मग तिने अत्यानंदाने त्याला स्नान घालून पाळण्यात ठेवले व त्याचे वटसिद्ध नागनाथ असे नामकरण केले. तिचे त्याच्यावर पोटच्या मुलापेक्षाही अधिक प्रेम जडले. कोशधर्माने सातव्या वर्षी त्याचे यथाविधी मौजीबंधन केले. एके दिवशी दोन प्रहरी वटसिद्ध नागनाथ भागीरथीच्या तीरी काशी विश्वेश्वराच्या समोर काही मुले जमवून खेळू लागला. त्यावेळेस दत्तात्रेयाची स्वारी तेथे गेली व त्यांचा खेळ पाहू लागली. तेथे मुलांच्या पंक्ती बसवून नागनाथ त्यांना खोटे खोटे जेवाव्यास वाढत होता. मुले पुरे पुरे म्हणत होती व हा त्यांना लटकाच आग्रह करीत होता. त्या खोट्या खोट्या अन्नाने पोट भरले असे म्हणत असलेल्या मुलांची त्याला गंमत वाटली. मग बालरूप धारण करून दत्तात्रेय त्या मुलांत गेला व म्हणू लागला, मी अतीत आलो आहे, मला फार भूक लागली आहे, मला जेवाव्यास वाढा. ते ऐकून मुले त्याच्या मागे लागली व त्याला हाकलून देण्यासाठी काहीजण काठ्या उगारू लागली, तर काही दगड मारण्यास धावली. हे पाहून नागनाथ त्या मुलांना म्हणाला, आपल्यात आलेल्या नवीन मुलास घालवून का देता, आपल्याप्रमाणेच त्यालाही वाढू.
आयत्यावेळी आलेल्या ब्राह्मणास भुकेला पाठवू नये असे बोलून त्याने मुलांना समजाविले व ह्या नवागत मुलांस कल्पनेनेच स्नान घालून त्याची षोडशोपचारे पूजा केली. नंतर भोजन झाले. जेवतानाही तो सारखा आग्रह करीत होता. त्याचा उदारपणा पाहून हा पूर्वाश्रमीचा कोणी योगी असावा असे दत्तात्रेयास वाटले व तो त्याचे पूर्वजन्मकर्म शोधू लागला. तेव्हा त्याचा जन्मवृत्तांत त्याच्या ध्यानात आला. मग दत्तात्रेयाने त्यास कृपा करून सिद्धी दिली. त्याचा परिणाम असा झाला की ज्या पदार्थाचे नाव नागनाथाचे तोंडून निघे तो पदार्थ तेथे उत्पन्न होऊ लागला. नंतर सर्व मुलांस जेवाव्यास घाल म्हणून दत्तात्रेयाने नागनाथास सांगितले, पण त्या सिद्धीने निर्माण झालेले अन्न खाण्यास नागनाथास सक्त मनाई केली. जातेसमयी दत्तात्रेयाने आपले नाव सांगून त्याचे नावही विचारून घेतले. त्यानंतर दरवेळेस खेळताना नागनाथ ज्या पदार्थाचे नाव उच्चारी तो पदार्थ उत्पन्न होऊ लागला व ते खाऊन मुले तृप्त होऊ लागली व त्यामुळे ती घरी जेवेनाशी झाली. तेव्हा न जेवण्याचे कारण आईवडिलांनी विचारले. तेव्हा ती म्हणू लागली, आम्ही षड्रसान्न जेवून येतो. प्रथम ही गोष्ट आईवडिलांना खरी वाटली नाही. तेव्हा ते खात्री करण्यासाठी त्यांच्या खेळाव्याच्या जागी गेले. तो तेथे खरोखरच जेवणावळ चाललेली त्यांच्या दृष्टीस पडली. मग ही बातमी सर्व गावभर पसरली व कोशधर्माचेही कानावर गेली. कित्येकांनी त्याला सांगितले की तुझा मुलगा भागीरथीच्या तीरी मुलांच्या पंक्ती बसवून त्यांना जेवाव्यास वाढत असतो, हे आम्ही प्रत्यक्ष पाहून आलो आहोत. तो ते सर्व अन्न कोठून आणतो व कसे तयार करतो ते त्याचे त्यालाच माहीत. त्याने जमिनीवर हात ठेवला की इच्छित पदार्थ उत्पन्न होतात. ही बातमी ऐकून कोशधर्मा पूर्वी देवांनी सांगितलेली खूण समजला, पण त्याने ती गोष्ट कोणासही बोलून दाखविली नाही. पुढे एक दिवस कोशधर्माने नागनाथास मांडीवर बसविले व प्रेमाने त्याच्या तोंडावरून हात फिरवून बोलण्याच्या ओघात ह्या जेवणाचा उल्लेख केला. तेव्हा तो म्हणाला, तुम्हासही मी अशाच चमत्काराने जेवाव्यास वाढतो, असे म्हणून तो मांडीवरून उतरला व जमिनीवर हात टेकून बसला. त्याने इच्छा करताच षड्रस अन्नाचे उत्तमोत्तम पदार्थांनी परिपूर्ण असे ताट तेथे उत्पन्न झाले. हे पाहून कोशधर्मास फारच नवल वाटले व त्याने त्याला हे साधन तुला कसे प्राप्त झाले म्हणून विचारले. तेव्हा त्याने दत्तात्रेय भेटलेल्या दिवसाची सर्व हकीकत सांगितली. ती ऐकून कोशधर्मास परमानंद झाला. त्या दिवसापासून तो अथित अभ्यागतांची पूजा करून त्याला नागनाथाकडून जेवाव्यास वाढून तृप्त करू लागला.
ते पाहून दत्तात्रेयासही आनंद झाला. नागनाथाकडे हजारो लोक जेवून अन्न, वस्त्रे, धान्य इत्यादी घेऊन जाऊ लागले. ह्यायोगे तो सर्वत्र प्रसिद्ध झाला. जो तो त्याची स्तुती करू लागला. एके दिवशी नागनाथाने बापास विचारले की माझ्या हातून ह्या गोष्टी घडतात, त्यामागे काय उद्देश असावा व त्या दिवशी भेटलेला दत्तात्रेय नामक मुलगा कोण, हे मला सविस्तर सांगावे. तेव्हा कोशधर्मा म्हणाला, तो दत्तात्रेय म्हणजे तिन्ही देवांचा अवतार होय. तुझे दैव चांगले, म्हणूनच तो तुला भेटून सिद्धी देऊन गेला. तेव्हा त्याची व माझी भेट परत कशी होईल? ह्या नागनाथाच्या प्रश्नावर बापाने उत्तर दिले, तो एके ठिकाणी नसतो, त्यामुळे त्याची भेट होणे कठीणच आहे. त्याच्या भेटीची इच्छा धरून प्रयत्न केले तर भेट होईलच असे नाही. तो आपण होऊन कृपा करून दर्शन देईल तेव्हाच खरे, असे सांगून तो काही कामाकरिता बाहेर गेला. मग दत्तात्रेयाच्या दर्शनास जाण्याचा नागनाथाने निश्चय केला. तो कोणासही न कळत घरून निघाला व मातापुरी, पांचाळेश्वर वगैरे ठिकाणी शोध करू लागला. परंतु तेथे पत्ता न लागल्याने तो कोल्हापुरास गेला. तेथील लोकांजवळ तो दत्ताविषयी चौकशी करू लागला. तेव्हा लोक त्यास वेडा समजून हसले व दत्तात्रेय येथे येतो पण कोणासही दिसत नाही, कोणत्यातरी रूपाने येऊन भिक्षा मागून जातो. ते ऐकून दुसरीकडे कुठे त्याला भिक्षा मिळत नाही काय, असे नागनाथाने विचारले. या प्रश्नावर लोकांनी उत्तर दिले, तो ह्या गावांखेरीज इतर कुठलेही अन्न सेवन करीत नाही. येथे अन्न मिळाले नाही तर तो उपवास करील, पण अन्नासाठी दुसऱ्या गावी जाणार नाही. अन्य गावच्या पक्वान्नास विटाळाप्रमाणे मानून तो या गावातील अन्न परमपवित्र असं मानतो. मग वटसिद्ध नागनाथाने विचार केला की गावात कोठेही स्वयंपाक होऊ न देता सर्वांस येथेच भोजनास बोलवावे, म्हणजे त्यास तिकडे कोठे अन्न मिळणार नाही व सहजच तो आपल्याकडे येईल, परंतु आपल्याकडील सिद्धान्न तो स्वीकारणार नाही. ही खूण लक्षात ठेवून ओळख पटताच त्याचे पाय धरावे. माझे नाव त्यास व त्याचे नाव मला ठाऊक आहे, असा मनात विचार करून तो लक्ष्मीच्या देवालयात गेला व तेथे पुजाऱ्याकडून एक खोली घेऊन राहिला. काही दिवस गेल्यावर आपण गावजेवण घालावे असे मनात येऊन नाथाने त्या पुजाऱ्यास त्याविषयी खटपट करण्यास विनविले. तेव्हा पुजारी म्हणाला, साऱ्या गावच्या समाराधनेस पुरेल इतके अन्न तुझजवळ कुठे आहे?
एरवही इतर सर्व खटपट आम्ही करू, पण सामान कोठून आणणार? त्यावर नाथाने सांगितले, सर्व सामग्री मी पुरवतो, तुम्ही खटपट करण्यास सुरुवात करा. हे त्याचे म्हणणे पुजाऱ्याने कबूल केल्यावर नाथाने सिद्धीच्या योगे द्रव्य, धान्य, तेल, तूप, साखर वगैरे सर्व सामग्री भरून ठेविली व पुजाऱ्यास बोलावून त्याला सर्व सामग्री दाखविली. नवनाथ कथासार छत्तीसावा अध्याय समाप्त. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तू. फलश्रुती. या अध्यायाच्या नित्य वाचनाने वा केवळ श्रवणानेही सर्प किंवा विंचू चावला असल्यास त्याचे विष बाधणार नाही. बोला अलख निरंजन. नवनाथांची कृपा प्राप्त करण्यासाठी कमेंटमध्ये ओम चैतन्य नवनाथाय नमः अवश्य लिहा. आदेश. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखी माहितीपूर्ण आणि प्रेरणादायी व्हिडिओंसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड होताच तुम्हाला ताबडतोब कळेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या प्रियजनांची काळजी घ्या. ओम नमो आदेश. धन्यवाद.